नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. अगदी प्रत्येक घरात वांग्याचं भरीत वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जाते. काही काही भाज्या अगदी पारंपरिक पद्धतीने आणि मसाले न वापरता बनवल्यावरच खूप छान टेस्टी लागतात. त्यातीलच हे वांग्याचं भरीत, सोबत गरमागरम jwarichibhakari, ठेचा आणि कांदा. वा, किती मस्त! अशा रेसिपी बनवल्यानंतर अगदी गावाकडची आठवण होते. तर अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. वांग्याचं भरीत बनवताना वांग्याला कुठे कीड लागली आहे का किंवा कुठे छिद्र आहे का हे पाहावं, म्हणजे वांगं आतून किडलेलं नसावं. त्यानंतर हे स्वच्छ धुवून याला तेल लावून घेतलं. तेल लावल्यामुळे वांगं भाजल्यानंतर वांग्याच्या साली पटकन निघतात. त्यानंतर अशा पद्धतीने वांग्याला तीन ते चार कट मारून घ्यायचे. कट मारल्यानंतर ही आतून वांग्याला कीड लागली आहे का हे चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर कट मारलेल्या भागात प्रत्येक ठिकाणी तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या. आता हे वांगं मस्त चुलीवरच्या कोळशावर भाजलं तर भरिताला खूप छान टेस्ट येते. पण इथे चूल नसल्यामुळे मला गॅसवरच भाजावं लागत आहे. मी गॅसवरतीच जाळी ठेवून वांगं अगदी सर्व बाजूने भाजून घेतलं. त्यानंतर टोमॅटोलाही तेल लावलं आणि टोमॅटोही आगीवरती भाजून घेतले. भरितामध्ये टोमॅटो तेलामध्ये फ्राय करून टाकला तरीही चालू शकतो, पण असा आगीवरती भाजून टोमॅटो घातल्यानंतर भरिताला अजून छान टेस्ट येते. त्यामुळे वांगं आणि टोमॅटो अगदी मीडियम फ्लेमवरती मस्त भाजून घेतले. तसेच भरितामध्ये भरपूर कांदा असेल तर भरीत टेस्टी बनतं, त्यामुळे मी दोन कांदे कट करून घेतले. त्याचबरोबर दोन मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीरही बारीक कट करून घेतली. वांगं भाजल्यानंतर अगदी सॉफ्ट बनलं आहे आणि सालीही अगदी पटकन निघत आहेत. आता याच्या पूर्ण साली काढून घेऊ, तसेच टोमॅटोच्याही साली काढून घेऊ. टोमॅटोही मीडियम फ्लेमवर भाजल्यामुळे सॉफ्ट बनले आहेत. वांगं भाजताना किंवा भाजल्यानंतर वांग्याचा देठ लगेचच काढला नाही, कारण वांग्याच्या साली काढताना वांगं पकडता येत नाही. आता हे वांगं आणि टोमॅटो गरमागरम असतानाच मॅशरने मॅश करून घेऊ, म्हणजे लसूणही यामध्ये मस्त मॅश होईल. लसूण ही वांग्यामध्ये मस्त भाजला गेला आहे आणि सॉफ्ट झाला आहे, त्यामुळे वांग्याबरोबर लगेचच मॅश झाला. आता भरिताला तेलही जास्त लागत नाही. अगदी एक ते दोन चमच तेल घेतले आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरा, जिरा फुलल्यानंतर दोन कट केलेल्या हिरव्या मिरच्या आणि दोन कट केलेले कांदे ॲड केले.
आता कांदा अगदी सोनेरी कलर येईपर्यंत भाजायचा नाही, कारण भरितामध्ये थोडासा कच्चा कांदा असेल तरच भरीत मस्त लागतं. त्यामुळे अगदी हलकासा परतून घेतला आणि यामध्ये अर्धा चम्मच हळदी पावडर, एक चम्मच कोल्हापुरी लाल तिखट मसाला, अर्धा चम्मच धनिया पावडर तसेच चवीनुसार मीठ ॲड केले. तसेच बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली आणि दोन मिनटं परतून घेतलं. आता यामध्ये मॅश केलेले टोमॅटो आणि वांग ॲड करू. आता या कांद्यासोबत परत एकदा मस्त परतून घेऊ. वरून आणखीन थोडीशी कोथिंबीर ॲड करू. कोथिंबीर भरितामध्ये खूप छान टेस्ट देते, त्यामुळे अजून भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली आणि आपलं मस्त गरमागरम पारंपरिक पद्धतीचं टेस्टी भरीत तयार झालं आहे. या पद्धतीने भरीत एकदा बनवून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. कायम याच पद्धतीने भरीत बनवून खाल. सोबत ज्वारीची टम्म फुगलेली गरमागरम भाकरी असेल आणि खरडा असेल तर हे भरीत खाण्यात अजून मजा येते. चला तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट्स करून कशी बनली आहे तेही सांगायला विसरू नका. तसेच माझे चॅनल नवीन आहे तरीही माझ्या रेसिपींना आपला चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल मी सर्वांची मनापासून आभारी आहे.